शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Kisanच्या आजच्या या यूट्यूब लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जे डाळिंब उत्पादक शेतकरी आपल्याला यूट्यूबला बघतायत, इकडे फेसबुक लाईव्ह सुद्धा आपलं चालू आहे. तर फेसबुक लाईव्ह आणि यूट्यूब लाईव्हला, त्याचबरोबर आपलं जे Agro Kisanचं मोबाईल ॲप्लिकेशन आहे तर त्या मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये सुद्धा जे डाळिंब उत्पादक शेतकरी आपल्याला लाईव्ह स्वरूपात बघतायत तर त्यांचं सुरुवातीला मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर आपला आजचा जो काही विषय आहे, सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, तर डाळिंब पिकामध्ये मर रोगासाठी कारणीभूत असलेल्या ज्या दोन मुख्य किडे आहेत, खोडकिडा व खोडभुंगा, ज्याला आपण स्टेम बोरर किंवा पिन होल बोरर असं सुद्धा म्हणतो, तर यांचं आपल्याला व्यवस्थापन कसं करायचं आहे, या किडे आपल्या डाळिंब बागेमध्ये येण्यापासून आपल्याला कशा वाचवायच्या आहेत किंवा आल्यावरती आपल्याला त्यांना कशा पद्धतीने उपाययोजना करायच्या आहेत, या संदर्भातल्या सगळ्या गोष्टींचं नियोजन आपण आजच्या या लाईव्ह मध्ये आपण बघणार आहोत.
तर आपण एक दोन पाच मिनिटं अजून वाट बघू, काही शेतकरी आपल्याला जॉईन होत आहेत. तर त्याआधी जर आपले काही प्रश्न असतील तर ते प्रश्न आपण खाली चॅट बॉक्समध्ये विचारू शकता, त्यावर सुद्धा आपण एक थोडक्यात आपण चर्चा आपण सुरुवातीला घेऊ. आता बऱ्यापैकी मान्सून पूर्व जो काही पाऊस आहे संपूर्ण महाराष्ट्रात बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात पडतोय. तर आंबे बहारातल्या ज्या काही डाळिंब बागा असतील किंवा मृग बहारातल्या ज्या डाळिंब बागा आहेत, ज्या आता मृगबहार चालू होतोय, तर या बागांमध्ये बऱ्यापैकी या पावसामुळे समस्या येत आहेत. सुयोग लोखंडे सरांचा प्रश्न आहे की पाणी देऊन आठ दिवस झालेले आहे, मृगबहार त्यांचा आहे, पाणी देऊन आठ दिवस झालेले आहे पण पाऊस सतत चालू आहे, तर बुरशीनाशक कोणतं घ्यायचं? जर पाणी देऊन आपल्याला आठ दिवस झालेले असतील तर आता आपल्या आणि पाऊस पण चालू आहे तर बागेमध्ये बारीक डोळे फुटायला सुरुवात झालेली असेल तर अशा अवस्थेमध्ये तुम्हाला सुरुवातीला कॉन्टॅक्ट फंगिसाइड आणि कीटकनाशकाची फवारणी घेणे गरजेचे आहे. मग त्यामध्ये मँकोझेब आणि डायमिटोएट जे मार्केटमध्ये एम पंचेचाळीस आणि रोगार नावाने उपलब्ध आहे, तर एम पंचेचाळीस दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी आणि रोगार हे एक मिली प्रति लिटर प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन आपण आपल्या बागेवरती फवारणी करू शकता, जेणेकरून जे काही डोळे नवीन निघत असेल तर ते चांगले निघतील, तिथं कुठल्याही प्रकारचा बुरशींचा प्रादुर्भाव हा होणार नाही. अण्णासाहेब वाघ सरांचा पण म्हणणं आहे की पाऊस खूप चालू आहे, त्याचं नियोजन सांगा. तर मृग बहारातले जे बाग आहेत किंवा आंबे बहारातले जे बाग आहेत तर त्या ठिकाणी जे आपलं नियोजन आहे तर आपण आपल्या ॲपमध्ये सुद्धा पी डी एफ स्वरूपात त्या ठिकाणी संपूर्ण नियोजन दिलेलं आहे. चला मित्रांनो, आता आपण सुरू करू. आपला आजचा जो काही विषय आहे, डाळिंब पिकामध्ये मररोगासाठी कारणीभूत असलेल्या दोन मुख्य किडी, खोडकिडा म्हणजे ज्याला आपण स्टेम बोरर म्हणतो आणि पिनहोल बोरर म्हणजे खोडभुंगा, या दोन कि मुख्य किडींवरती आपण जाणून घेणार आहोत. तर ह्या ज्या दोन मुख्य किडी यांचा आपल्या डाळिंब बागांमध्ये जर मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाला तर आपल्याला अशा वेळेस काही वेळेस डाळिंब बाग सुद्धा काढावे लागते.
या किडींमुळे आपल्या डाळिंब बागेमध्ये बुरशीजन्य मररोग सुद्धा येतो. या किडी ज्या काही आपल्या डाळिंब बागेवरती जखमा करतात तर त्याच्यामुळे बुरशीजन्य मररोगाला सुद्धा सुरुवात होते आणि आपला झाड हे हळूहळू पिवळं पडून मरत असतं. जर या किडींचा आपल्या डाळिंब बागेमध्ये प्रादुर्भाव झाला तर आपल्याला लवकर त्यांचा जे काही लक्षण आहेत तर ते लक्षण आपल्याला लवकर निदर्शनास येत नाही. एक वेळेस स्टेम बोररचा प्रादुर्भाव झाल्यावरती स्टेम बोररची अळी खोडामध्ये गेल्यावरती जो काही ती भुसा बाहेर टाकत असते खोडामधला, तर त्या लक्षणावरून आपण ओळखू शकतो की आपल्या डाळिंब बागेमध्ये स्टेम बोररचा प्रादुर्भाव झालेला आहे. पण पिन होल बोररचा प्रादुर्भाव झाल्यावरती आपल्याला लवकर निदर्शनास येत नाही. या किडींचा प्रादुर्भाव झाल्यावरती आपलं झाड हे निस्तेज होत जातं. हळूहळू एक एक फांदी आपली ज्या ठिकाणी प्रादुर्भाव होतो तर ती फांदी पिवळी पडत जाते आणि हळूहळू आपलं झाड हे वाळायला सुरुवात होते, मरायला सुरुवात होते आणि अशा प्रकारे आपल्या डाळिंब बागेमध्ये मररोग हा सुरू होतो. ज्या डाळिंब बागा ह्या जुन्या आहेत, दुर्लक्षित आहेत, एक सात आठ दहा वर्षांच्या जुन्या डाळिंब बागा आहेत, त्यांच्याकडे व्यवस्थित लक्ष नाही आहे, दुर्लक्षित डाळिंब बागा आहेत, तर अशा डाळिंब बागांमध्ये या किडींचा प्रादुर्भाव हा आपल्याला मोठ्या प्रमाणात बघायला मिळतो. ज्या मर रोगग्रस्त बागा आहेत, जुन्या दुर्लक्षित बागा आहेत, तर अशा डाळिंब बागांमध्ये या किडी आपल्या त्या झाडावरती, त्या मरग्रस्त झाडावरती अंडे हे मोठ्या प्रमाणात देत असतात. त्यांची लाईफ सायकल ही मोठ्या प्रमाणात ते त्या ठिकाणी पूर्ण करत असतात आणि त्यांचा प्रादुर्भाव हा पुढे पुढे जाऊन आपल्या डाळिंब बागेमध्ये होत असतो. तर सुरुवातीला जो काही खोडभुंगा आहे, स्टेम बोरर ज्याला आपण म्हणतो, तर त्याची लाईफ सायकल आपल्या डाळिंब बागेमध्ये ते कसं पूर्ण करतं, ते अळी कशी कशा पद्धतीने जाते ते आपण सुरुवातीला त्यावरती नियोजन बघू आणि त्याच्यानंतर पिनहोल बोररचा आपल्या डाळिंब बागेमध्ये ती लाईफ सायकल कसा पूर्ण करतं, त्याचा प्रादुर्भाव कसा होतो, तर ते आपण सुरुवातीला बघू. तर स्टेम बोरर ही जी काही कीड आहे, म्हणजे ही जी काही अळी आहे, तर स्टेम बोरर सुरुवातीला स्टेम बोररचं जी कीड असते तर ती कीड सुरुवातीला आपल्या डाळिंब झाडाच्या खोडावरती अंडे देत असते. त्याबरोबर खोडाच्या आजूबाजूला जो काही भाग असतो तर त्या भागाच्या मातीमध्ये ही कीड अंडे देत असते आणि त्या ज्या काही अंड जी काही ही कीड अंडे देत त्या अंडींमधून अळी बाहेर येत असते आणि आपल्या डाळिंब झाडामध्ये जाऊन, खोडामध्ये जाऊन आपली काय करते, डाळिंब झाडाची खोडाची जी काही साल येते तर ती साल सुरुवातीला खायला सुरुवात करते. त्या ठिकाणी एक बारीक छिद्र होल पाडत असते आणि त्या होलामधून आपल्या डाळिंब झाडामध्ये प्रवेश करत असते. ज्यावेळेस ही कीड डाळिंब झाडामध्ये प्रवेश करत असते तर त्यावेळेस ती एक चिकट पदार्थ त्या खोडावरती बाहेर टाकत असते. ज्याप्रमाणे बाबळाच्या झाडाला डिंक येत असतो तर त्याप्रमाणे त्या डिंक सारखा एक चिकट पदार्थ ती त्या ठिकाणी खोडावर टाकत असते.
जर आपल्याला आपण डाळिंब बागेमध्ये फिरत असताना जर आपल्याला सुद्धा या खोडावरती जर चिकट पदार्थ, चिकट डिंक जर आपल्याला आढळून आला तर समजून जायचं की आपल्या डाळिंब बागेमध्ये स्टेम बोररचा प्रादुर्भाव हा झालेला आहे, त्यावरती आता आपल्याला उपाययोजना कराव्या लागणार आहे. तर ही अळी सुरुवातीला साल खाऊन खोडामध्ये प्रवेश करते. एकदा प्रवेश केल्यानंतर खोडाच्या आतला जो काही भाग असतो, आतल्या ज्या काही खोडाच्या पेशी असतात तर ती त्या पेशी डॅमेज करायला सुरुवात करते. खोडाच्या आतला भाग हा खायला सुरुवात करते आणि खोडामध्ये बारीक बोगदे करून ती खोडामध्ये प्रवेश करते. समजा जर हे आपलं खोड आहे आणि ती जर या ठिकाणी खाली झाडाच्या बुडापामध्ये जर प्रवेश केला तर ती बुडापासून तर शेंड्यापर्यंत तिचा हा पूर्ण प्रवास हा पूर्ण करत असते आणि खोडामध्ये जो काही मधला खोडाचा भाग आहे तर तो पूर्णपणे पोखरून टाकत असते. तर ही अळी खोडामध्ये पूर्णपणे पोखरत असताना प्रत्येक सजीवाला त्याचा जीव आवडत असतो, तर त्यामुळे ही अळी जो काही मधला भाग पोखरत असते तर तो भाग पोखरत असताना जो काही मधला खोडाचा भुसा निघतो तर तो भुसा ती तिच्या पाठीमागे एकदम पॅक दाबत असते. त्याचप्रमाणे तिचा जीवनक्रम पूर्ण करत असताना जी काही तिची विष्ठा निघत असते तर विष्ठा सुद्धा ती त्या ठिकाणी तर ती विष्ठा सुद्धा ती त्या ठिकाणी त्या ठिकाणी मागे दाबत असते. ही अळी मध्ये गेल्यानंतर तिची विष्ठा मागे दाबते, खोडाचा भुसा मागे दाबते आणि तिचा आपला जीवनक्रम हा खाली बुडापासून तर शेंड्यापर्यंत पूर्ण करत असते. तर हा जीवनक्रम पूर्ण करत असताना तर हा जीवनक्रम पूर्ण करत असताना ती खाली खोडापासून ज्यावेळेस सुरुवात करते तर आपल्याला खोडाच्या आजूबाजूला भुसा पडलेला दिसतो आणि ज्यावेळेस आपल्याला हा भुसा निदर्शनास येतो, ज्यावेळेस आपल्याला हा भुसा निदर्शनास येतो त्यावेळेस आपण समजा किडे आपल्या झाडाच्या खोडामध्ये बोगदे करत असते आणि ज्या काही मधल्या पेशी आहेत तर त्या पेशी डॅमेज करत असते. या पेशी डॅमेज झाल्यामुळे आपल्याला डाळिंब झाडे निस्तेज झालेले दिसते. एक एक ज्या ठिकाणी प्रादुर्भाव होतो तर ती फांदी ही पिवळी पडलेली दिसते आपल्याला आणि हळूहळू ती फांदी आपल्याला वाळायला सुरुवात होते, ती फांदी आपल्याला मरायला सुरुवात होते आणि हळूहळू आपल्या डाळिंबाचं झाड हे मरायला सुरुवात होतं. त्यानंतर जी काही दुसरी मुख्य कीड आहे खोडभुंगा, त्याला आपण पिनहोल बोरर सुद्धा म्हणतो. तरी पिनहोल बोरर हा पिनहोल बोरर हा खोडभुंगा सुद्धा आपल्या डाळिंब पिकाला अतिशय घातक आहे. मररोग आणण्यासाठी मुख्य अशी ही